नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये आपण तयार करतो आहोत ती पूडचटणी, जी आपण इडली, डोसा, घावन कोणत्याही पदार्थाबरोबर खाऊ शकतो. आता ती कशी करायची ते आपण बघणार आहोत. त्यापूर्वी Ruchira Channelवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता यामध्ये चणा डाळ जास्त घ्यायची आहे, ती आहे एक वाटी, अर्धा वाटी उडीद डाळ आहे, ही पॉलिश केलेली नाही आहे घरची असल्यामुळे. अर्धी वाटी सुकं खोबरं म्हणजे त्याचं एक वाटी भरून होतं. मीठ याकरता, चिंच आणि गूळ आपल्या आवडीप्रमाणे, कढीपत्ता जो घरचा आहे, दहा बारा सुक्या मिरच्या, जिरं एक चमचा, दोन चमचे धने, हे आपण सुकं भाजायचं आहे. डाळी नुसत्याच सुक्या भाजायच्या आहेत. मिरच्या आहेत त्या मिठावर आपण भाजणार आहोत आणि हे सगळं झाल्यानंतर आपण मिक्सरमधनं काढणार आहोत, एकजीव करणार आहोत. डाळी भाजण्यापूर्वी आपल्याला आधी सुकं खोबरं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. हा चटणीचा दाक्षिणात्य प्रकार आहे, त्यामुळे इडली किंवा डोसे कशाही बरोबर ही चटणी खूप छान लागते. खोबरं आपलं आता भाजून झालेलं आहे. हरभऱ्याची डाळ, चणा डाळ आपण घालून घेतो यात. चणा डाळ सुद्धा आपली आता भाजून झालेली आहे छान गोल्डन रंगावर. चणा डाळीच्या निम्मी उडीद डाळ, म्हणून ती अर्धा वाटी घेतलेली आहे. उडीद डाळ ही आपली आता छान खमंग भाजून झालेली आहे. धने आणि जिरे आता आपण भाजून घेतोय, एकदमच घेतोय भाजून ते. धने जिरे सुद्धा आपले छान खमंग आता भाजून झालेले आहेत. आता आपल्याला सुक्या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. आपण मिठावर परतून घ्यायच्या आहेत. ह्या ज्या मिरच्या आहेत त्या काश्मीरी आहेत, फक्त रंगाच्या म्हणून आहेत. बेडगी किंवा काश्मीरी यापैकीच आपण वापरू शकतो, म्हणजे रंग छान येतो, तिखटपणा नसतो त्यात. सुक्या मिरच्या सुद्धा छान भाजून तयार आहेत. आता फक्त आपल्याला कढीपत्ता जो आहे तो भाजायचा आहे आणि तो पण आपण प्रयत्न करूया की मिठावर भाजला जाईल का, परतला जाईल का. म्हणजे पूर्णपणे ही आपली पूडचटणी बिना तेलाची तयार होईल. सुक्या मिरच्या छान आता परतून झालेल्या आहेत आपल्या. हलका हलका असा त्याचा आवाजच कळतोय. आता आपण कढीपत्ता परतत आहोत. छान आधी तो धुवून घेतलेला आहे दोन तीन पाण्यातून.
कढीपत्ता धुतलेला असल्यामुळे पाण्याचा अंश त्यातला आता गेलेला आहे बऱ्याच प्रमाणामध्ये. आता मी तोही परतताना त्यामध्ये मीठ घालणार आहे. मिठावर पूर्णपणे पूडचटणी करण्याचा हा माझा पहिलाच प्रयोग आहे आणि तो यशस्वी झालेला आहे. मीठ धुतलेला कढीपत्ता पूर्ण त्याचं पाणी जाईपर्यंत तो आपण परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर मीठ घातलेलं आहे. मीठसुद्धा आता मिठावर सुद्धा छान परतला गेलेला आहे. त्यामुळे पूर्णपणे ही पूडचटणी आहे ती तेलावर नसून मिठावर सगळं हे परतलं गेलेलं आहे. आपण पण हे करून बघायला हरकत नाही आहे. कढीपत्त्याची पानं छान अशी चुरचुरीत झालेली आहेत आणि ह्या कढीपत्त्यामधलं मीठ काढता येत नाही आहे, त्याच्यामुळे आपण मीठ घालताना लक्षात ठेवायचं आहे की हे पानाकरता आपण वापरलेलं आहे, त्यामुळे पूर्ण पूड चटणीमध्ये आपल्याला मीठ वापरायचं नाही आहे. छान असा कढीपत्ताही आपला परतून आता तयार आहे. हे सगळं आपल्याला आता मिक्सरमध्ये काढायचं आहे. चिंच आणि गूळ याचाही आपल्याला त्यानंतर वापर करायचा आहे. आपण याचा आवाज पण ऐकू शकतो की एकदम हलका असा येतोय, छान परतला गेलाय तो आणि छान भाजला गेलाय आणि पानाचाही रंग बदललेला नाही आहे, छान हिरवी पानं आहेत. आपण आता हे सगळं डाळी वगैरे मिक्सरमधून काढणार आहोत. पानं किती चुरचुरीत झाले ती आपण बघू शकतोय. डाळी पण छान गार झालेल्या आहेत, त्या आता मिक्सरमध्ये आपण फिरवणार आहोत. या सुक्या मिरच्या, हे आहे सुकं खोबरं, धनेजिरे पावडर आणि ह्या असलेल्या सगळ्या डाळी एकदम छान बारीक असं आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता चिंच आणि गूळ यामध्ये वापरायचे आहे आणि मिक्सरमधनं ते एकजीव करायचं आहे. हा कढीपत्ता सुद्धा बारीक केलेला आहे. सगळं आपण आता हे मिक्स केलेलं आहे. सुकं खोबऱ्याचं बारीक केलेलं यामध्ये मी घालून देते. चिंच गूळ हे आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे आधी, त्यामुळे आधी चव बघून मगच मीठ घालायचं आहे त्यात. हे आपण मिक्सरमधनं काढलेलं आहे आणि याच्यामध्ये चिंच गूळ घालून देते.
ही अशी आपली सुकी पूडचटणी तयार आहे. तुम्हीही याप्रमाणे करून बघा. आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. धन्यवाद.
ही माझ्या आजीने माझ्यासाठी चटणी करून दाखवलेली आहे. मी आजीला सांगितलं होतं ही पूड चटणी करायला. आज ती तयारही झाली आहे. मस्त याच्यावर पोळी भाजी म्हणा, काही पण म्हणा, तुम्हाला खाता येईल. आत्ताच याची मी चव बघितली, मस्त झालेली आहे. तुम्हीही करून बघा. धन्यवाद. सर्व मस्त खा आणि स्वस्त राहा.